माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
चला हो बाजूला.
मी जात नाही, मी इथं.
अहो बाळ येणार का काय? नाही उठणार का?
कोणचं कोण सांगणार मला?
नाही उठणार का?
उठत नसतो बाळा.
ठीक आहे.
जागीरदार कोणी येऊ द्या.
ठीक आहे.
भेट नाही कोणाला.
हॅलो.
हा.
Hello, police station.
कोणाचे? कोण पोलीस स्टेशन?
हा कोण लोणकर साहेब बोलताय ना? बर बर. हॅलो, का काय होतंय? हा
लका शशी, तुला त्या तीन पोरींची जागा आली होती. बाहुनी अक्षरशः नाही म्हणून सांगितलं, बावळाटपणा करू नका आणि तुम्ही ह्या आमच्या भानगडीत पडू नका.
आयुष्याचं वाटोळ गेलं तुझ्या.
त्यांचं अजून असल्या तर बाकी आहे की मी अजून तयार
नाही. ती त्यांची पोरं पहिलीला आहेत आता.
लग्न झालं त्यांचं.
हा.
तसला कोणाच बोल नको, चालता हो बरं इथनं का काढू तुला बुट्टाड होय रे?
बोलवू नका,
आल्यापासून ऐकून घेतोय, ह्याला चल र त्याला चल र, मध्ये बसल्या तुला गणनागाचा फणा नाही दिसला वय का? डसल्यावर दिसल गाणा तुला.
तुला जायचंय का त्याच्याबरोबर?
मोकळा नाही मी ह्याच्या बरोबर जायला. तुम्हाला तुम्हाला माहित नाही का, ज्याला ज्याला हे नेलंय ना त्याला त्याला ह्यांनी मार बसावलाय. तुम्हाला जायचं असलं जा मार खायला.
नमस्कार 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 नमस्कार.
काय करताय जावाय बापू?
अण्णा पळत सरा लागेल, व्यायाम करतोय, सूर्य नमस्कार चालल्यात.
असला कसला सूर्य नमस्कार बारा वाजता?
तुम्हाला कोणी सांगितलं सूर्य नमस्कार रात्रीचाच केला पाहिजे? सूर्य नमस्कार सूर्याच्या साक्षीने करायचा असतो.
आमचा एक लांबचा काका इतका दळबद्री ना, आता त्याला तर असं माझ्या मनात आलंय खोऱ्याच्या दांड्यात उलटा तिलटाच करावा, डोक्यात त्या खोरं घालावं, इतका दळबद्री.
कुठल्या काकाबद्दल बोलतोय?
ला- लांबचा आहे.
नमस्कार.
आबरू घालावतोय का काही काका?
हा.
थोडं वय वाटतंय जास्ती, पण मला पसंत आहे.
अरे नासके, एवढा नादावलाच काय?
का काय झालं?
अरे पुरीची आई आहे किती. चल <laughs> चला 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 चल.
माझी पहिल्यापासूनच अपेक्षा होती की माझा जो होणारा नवरा असेल तो निर्व्यसनी असावा, धाडसी असावा.
निर्व्यसनी मी पहिल्यापासूनच आहे आणि धाडसाचं म्हणत असाल ना तर आपल्या शे- शेतीत दारे धरताना एकदा राचा वाघ आलता, शिफ्टीला धरून घराघरा फिरवून आपटला मी.
हं. <laughs> तुम्ही एवढं घाबरताय का?
अहो नाही घाबरत नाही, पण माझी पहिलीच वेळ असल्यामुळे तसं होतं.
अहो, अहो, सोड, अहो, मार, मार, अहो, मार, अहो, मार, मार, अहो, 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 मार.